नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हीजेसी स्टडी टॉपर्स टॉकच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षांचे निकाल लागल्यानंतर यशस्वी विद्यार्थ्यांच्या कष्टाच्या जिद्दीच्या कहाण्या समोर येतात. त्यातल्याच एका कहाणीचा शिल्पकार आज आपल्यासोबत आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी नाशिकवरून पुण्यात आलेल्या रुपेश वाघची ही आगळी वेगळी कहाणी आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, व्हीजेसी स्टडीच्या टॉपर्स टॉक या संवादात आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर, विजय स्टडीमध्ये मला बोलण्याची तुम्ही संधी दिली, तुम्ही मला बोलण्यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो मी.
माझा पहिला प्रश्न असा आहे, तुमचा थोडक्यात परिचय आम्हाला करून द्या आणि फॅमिली बॅकग्राऊंड आणि एज्युकेशन बॅकग्राऊंड तुम्ही कसं कम्प्लीट केलं त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
माझा थोडक्यात परिचय, मी सर्वसामान्य कुटुंबात येतो. माझ्या घरी आम्ही तीन भाऊ आहे. माझ्या दोन आई आहे मला. माझा मोठा भाऊ स्टॅम्प पॉइंटांच्या हाताखाली काम करतो. माझ्या घरी शेती शेती हा व्यवसाय आहे. माझे वडील मी लहान असतानाच एक्सपायर झाले होते. त्याच्यामुळं माझी घरची परिस्थिती एकदम हलाखीची झाली होती. त्याच्यामुळं आई शेती करत असताना आम्हाला शिकवलं, आईने शेती शिकवलं. माझा मोठा भाऊ मला खूप संधी दिली त्यांनी शिकण्यासाठी, अधिकारी कसं व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी संधी दिली मला. त्यानंतर मी B S C agriculture Nashik, K K college of agriculture येथे मी माझी डिग्री कंप्लीट झाली. माझी इच्छा डॉक्टर होण्याची होती, पण मला नंबर नाही लागल्यामुळं मला ते डॉक्टर होण्याचे स्वप्न अपुरं राहिलं. मग मी दुसरा चान्स निवडला, बी एस सी ॲग्रीला जाऊ म्हटलं. म्हणून बी एस सी ॲग्रीमध्ये मी ॲडमिशन घेतलं, चार वर्षाची डिग्री कंप्लीट केली.
ओके.
पण मला सेकंड इयरला असताना मला अधिकारी व्हायचं इच्छा आली वाटली, म्हणून मी प्रिपरेशन चालू केलं. मग मी बेसिक पासून चालू केलं, एन सी आर टी असू दे किंवा स्टेट बोर्ड पासून. मग मी सेकंड इयर पासून थोडं थोडे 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 चालू केलं. असं आहे माझं शिक्षणाचं वेगळं.
स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला अशी कधी आणि कुठं कशी सुरुवात केली, का वाटलं की बाबा या क्षेत्रात यावं?
मी सेकंड इयरला असताना विजय पद अविनाश धर्माधिकारीचं पुस्तक रेफर केलं होतं.
हम्म हम्म
तर मला त्याच्यावर मी वाचलं, खूप वाचलं. त्याच्यात मला अधिकारी होण्याची इच्छा झाली. त्याच्यामुळे मी पुन्हा डिग्री झाल्यानंतर मग पुण्यात येण्याचं स्वप्न मला या इच्छा होती मला पुण्यात यायची. मग माझ्या भावाने मला सांगितलं, तुला जायचं असेल तर जा पुण्यामध्ये, कसं करायचं बघ तू. मग मी पुण्यात आलो. मग थोडं इकडं क्लासेस मला इकडे जॉईनिंग केलं, कुठं तरी बघू म्हटलं. मग मला युनिक युनिक अकॅडमीचा एक प्लॅटफॉर्म सापडलं. मग युनिक अकॅडमीला मी युपीएससीचा क्लास लावला. माझी अकॅडमी लावण्याची काही परिस्थिती नव्हती, पण मी कसं तरी सरांना मॅनेज करून सगळ्या गोष्टी करून मी अकॅडमी जॉईन केली आणि मग माझी सुरुवात तिथून स्पर्धा परीक्षेला स्टार्ट झाली.
हम्म हम्म. आता जी पोस्ट तुम्हाला मॅट मध्ये मिळाली, त्या पोस्ट बद्दल जरा थोडक्यात माहिती सांगा आणि मग आपण मेन आपल्या मुद्द्याला हात घालूया.
मी सध्या आता मॅट महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल्स मुंबई, महाराष्ट्र प्राधिकरण न्यायाधिकरण मुंबई येथे कार्यरत आहे. आता मी सध्या क्लर्क ह्या पोस्टमध्ये आहे. क्लर्कमध्ये मला बोर्ड सेक्शनमध्ये काम करण्याची संधी भेटली आहे. बोर्ड सेक्शनमध्ये आपण जे मॅटमध्ये कोर्टावर फायलिंग हिअरिंगला जे केस पडतात त्या सेक्शनमध्ये मला मॅटर कसे लावायचे, सिक्वेन्स कसे आले पाहिजे, हे मला बोर्ड सेक्शनमध्ये काम करण्याची संधी आहे सध्या.
हम्म हा, पहिल्यांदा तुम्ही युपीएससीचं प्रिपरेशन सुरू केलं, मग एमपीएससी आणि आता हे मॅट मधलं फायनल सिलेक्शन, तर नक्की हा संघर्ष खूप दिवसाचा आहे, या संघर्षाबद्दल काय सांगाल?
अं, मी पुण्यात वीस एकवीस इयरला आलो. मी युपीएससीचा प्रिपरेशन चालू केला. क्लासेस क्लासेस झाल्यानंतर मी दोन ते तीन अटेम्प्ट दिले युपीएससीचे, पण मला तिथं फेल्युअर आलं.
हम्म
मग मी एमपीएससी निवडण्याचा चान्स घेतला. मग एमपीएससी करताना मला मी एमपीएससीच्या ग्रुप सीला प्री, परत मेन्स मेन्सला बसलो होतो, पण मला स्किल टेस्टला क्वालिफाय नाही झालं नाही झालो. मग मी ग्राउंड, सकाळी मला ग्राउंड करायची सवयच होती, म्हणून मी ग्राउंड करत असताना पोलीस भरतीचे एक दोन आयटम दिले होते, पण तिथं मला एक दोन मार्कावरनं पोलीस व्हायचं स्वप्न राहून गेलं. नंतर मग मॅटच्या एक्झाम आल्या. मग मॅटच्या एक्झाम मध्ये मी एक एक्झाम दिली. एक्झाम ते एक्झाम क्रॅक झाली. मग मला इंटरव्ह्यूसाठी त्यांनी क्वालिफाय केलं. इंटरव्ह्यू पण मी क्वालिफाय झालो. मग स्किल टेस्टला त्यांनी बोलवण्यात आलं. स्किल टेस्ट झाल्यानंतर माझा फायनल अंतिम यादीमध्ये नाव आलं लगेच.
ओके, म्हणजे सगळ्यात महत्वाचं आयुष्यात असतं की प्लॅन बी असायला पाहिजे. आता तुमच्याकडे प्लॅन बी आहे, तर पहिलं टार्गेट होतं युपीएससी करणं, तर आता माघारी युपीएससीचं प्रिपरेशन करणार आहात की आता जे मिळाले त्याच्यावरती खुश आहात? प्लॅन काय आता दुसरा?
अं, तर माझा प्लॅन एकच आहे सर, मॅटमध्ये मी आता कार्यरत आहे. मी आता फक्त गव्हर्नमेंट सर्वंट जॉईन केलं आता सध्या, पण माझा प्लॅन आहे आता फक्त युपीएससीचा.
बरोबर.
माझं स्वप्न आहे I पी एस होण्याचं, आणि मी हे ते पूर्ण एवढ्या दोन वर्षात मी ते पूर्ण करणारच आहे.
हम्म.
मी जॉबवरून आल्यानंतर साडेपाच नंतर मला फुल टाइम मी युपीएससीचं प्रिपरेशन चालू करतो चालू केलेलं आहे. आणि आता मी पंचवीस मेला जी एक्झाम आहे युपीएससीची ती पण एक देणार आहे.
हम्म. नक्की आता म्हणजे ऑन जॉब असणं, ऑन ड्युटी असणं आणि अभ्यासाला वेळ देणं हे खरं तर तारेवरची कसरत आहे. आता दिवसाचं ऑफिस सोडून अभ्यासाचा प्लॅन कसा चाललाय आणि त्याच्यावरती कसं काम चालू आहे? युपीएससीचं प्रिपरेशन सध्या कसं चालू आहे?
ऑफिस टायमिंग माझा पा- दहा ते सव्वा पाच असतो. मग मी सव्वा पाच नंतर ऑफिस सुटल्यानंतर मला सहा वाज सहा वाजेपर्यंत मी लायब्ररीत रूमवर येतो. मग रूमवरून आल्यानंतर फ्रेश फ्रेश होऊन मी लायब्ररीत अभ्यासाला जातो.
हम्म.
मग दोन तास जी एसचे सब्जेक्ट वाचतो, परत मग करंट वाचतो. आणि सकाळ सक अकरा वाजेपर्यंत माझा शेड्यूल असतो, साडेसहा ते अकरा वाजेपर्यंत मी प्रॉपर युपीएससीचा अभ्यास करतो. आणि सकाळी उठून परत मी दोन तास करंटच बसतो. सध्या जे युपीएससीला आता करंट करंट बेसवर क्वेश्चन असतात, सध्या मी त्याचं फोकस ठेवलेला आहे आता जी एक पंचवीस मेला जी एक्झाम आहे त्यासाठी. आणि ऑफिस सुटल्यानंतरच मी पूर्ण सध्या प्रिपरेशन करतो. ऑफिस टायमिंगला मला काही प्रिपरेशन जास्त जमत नाही, कारण की मला जे बोर्ड सेक्शन दिलेलं आहे मॅटने ते खूप रिस्की आणि टाइम कन्झ्युमेंट करण्यासाठी खूप खतरनाक आहे. त्यातल्या त्या मॅटरमध्ये एक जरी हिअरिंग दुसऱ्या दिवशी नाही झाली तर ते आम्हाला कोर्टामध्ये उभं करतात, त्याच्यामुळे ते रिस्की काम आहे.
हम्म
म्हणून मी तिथं जास्त प्रिपरेशन न करता रूमवर आल्यावरच प्रिपरेशन करतो.
हम्म म्हणजे यांचा जो संघर्ष होता अगदी मॅट पर्यंतचा, युपीएससी पासूनचा, तर गेले चार पाच वर्ष आम्ही सोबत आहोत आणि हा संघर्ष मी जवळून पाहिलाय, अनुभवलाय. तर त्या संघर्ष म्हणजे ह्या संघर्षातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळू शकते असा हा संघर्ष आहे. नक्की जरा थोडासा पुण्यातल्या बॅकग्राऊंड बद्दल तुम्ही क्लासेसची फी असेल किंवा बाकी उदरनिर्वाहाची साधनं आपलीशी करण्यासाठी त्याला द्यावे लागणारे पैसे असेल, तर याच्या संबंधीचा हा संघर्ष आहे ना, तोच संघर्ष थोडासा इंटरेस्टिंग आहे. त्याच्याबद्दल थोडंसं सांगा की जेणेकरून म्हणजे पैसा वाचून जी लोक घरी राहत आहेत किंवा अभ्यास सोडावा लागतो तर त्यांना याच्यातून प्रेरणा मिळेल, त्याच्याबद्दल काय सांगा?
मी पुण्यात येण्यासाठी माझ्या मामाने मला खूप सपोर्ट केला. त्यांची इच्छा होती मी अधिकारी होण्यासाठी झालं पाहिजे, म्हणून मी त्यांनी मला पुण्यात आणून सोडलं. ऑलरेडी मी एकटा आलो होतो, माझ्या मामानेच आणून सोडलं होतं मला. तर मग पुण्यात आलो, क्लासेस लावले. क्लासेसची फी भरण्यासाठी नव्हते, तर माझ्या मामाने मला, माझ्या मोठ्या भावाने खूप सपोर्ट केला क्लासेससाठी. मला ती फी पण भरण्यासाठी पैसे नव्हते, पण मी इकडून तिकडून गोळा करून फी भरली. त्याच्यानंतर मला घरून जास्त पैसे भेटत नसल्यामुळे मला पुण्यामध्ये मी डेअरीवर काम केलं. का तर मला फायनान्शियल सपोर्ट नाही घरून जास्त, पूर्ण सगळे जास्त पैसे देऊ शकत नाही, कारण की घरची परिस्थिती नव्हती आपली एवढी पूर्ण पुण्यात राहण्यासाठी, फी भरण्यासाठी.
हो हो बरोबर.
मग मी डेअरीवर काही दिवस काम केलं. लायब्ररीमध्ये लायब्ररीची कोऑर्डिनेटर म्हणून काम केलं. का तर मी लायब्ररीमध्ये अभ्यास करता येईल मला आणि काम पण होईल, म्हणून मी दोन्ही पण ते ऍडजस्टमेंट केले. त्याच्यानंतर सॅटर्डे संडे म्हणून मी कॅटरिंगचे पण कामं केले, कारण की आपल्याला आर्थिक गरज भागवल बा मिळेल त्यासाठी. असं मी डेअरी, परत लायब्ररी, परत कॅटरिंग असे तीन सोर्स मधून मी पुढे गेलेलो आहे. आणि आता पण पोस्ट भेटूसपर्यंत आगल्या दिवसापर्यंत मी कॅटरिंगचेच कामं करत होतो.
म्हणजे नक्कीच जे विद्यार्थी पैसे नाहीयेत किंवा आपली स्वप्न अर्ध्यावरती सोडतात, तर त्यांच्यासाठी एक हे चांगलं उदाहरण आहे की काम करण्याची जर काही इच्छा असेल किंवा जिद्द असेल तर कुठल्याही परिस्थितीत तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. असे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी व्हीजेएस ई स्टडी कडून या आपल्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म कडून काही फ्री इनिशिएटिव्ह आपण सुरू केलेले आहेत. म्हणजे आपण सध्या पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत, युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप. या पाचही सोशल मीडियावरती बदललेल्या परीक्षा पद्धतीनुसार परीक्षाभिमुख परिपूर्ण वातावरण निर्माण करून किंवा अभ्यासक्रम पूर्ण करून फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे व्हीजेएस ई स्टडी आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फायदा होतोय. नक्कीच भविष्यातही आपण असंच काम करत राहू की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. दुसरा माझा असा एक महत्वाचा प्रश्न आहे की एमपीएससी आणि युपीएससी आणि आता मॅट, तर या स्पर्धा परीक्षा क्षेत्रातला तुमचा अनुभव काय होता? नुकताच युपीएससीचा रिझल्ट लागलाय, बऱ्याचशा चांगल्या कहाण्या बाहेर येत आहेत आणि बऱ्याचशा मीडियाने टीआरपी वाढवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यात आपल्याला जायचं नाहीये. परंतु युपीएससी आणि एमपीएससी मधल्या या क्षेत्रातला तुमचा अनुभव काय आहे? काय वेगळे अनुभव आले किंवा काय आहे स्टोरी सगळी?
मी अभ्यास करताना मला तर खूप वेळा अडचणी आल्या होत्या. तर अभ्यास करताना पैशाचं खूप टेन्शन येत असतं विद्यार्थ्यांना. पण तुम्ही जर पैशाचं टेन्शन न घेता तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास आणि प्रामाणिकपणे जर तुम्ही कोणतं काम करत असाल ते करून जर केलं तर तुम्हाला ही एमपीएससी किंवा युपीएससी क्रॅक करायला काही अडचण नाही. पण तुम्ही फक्त बॅकग्राऊंड माझं नाहीये मग मी अभ्यास करू शकेल का हे जर धरून ठेवलं तर तुम्ही स्वतःला डिप्रेशनमध्ये घेऊन जाणार. तुम्हाला परिस्थिती, बॅकग्राऊंड हे गोटी मॅटर नाही करत. तुमचा अभ्यास कसा आहे, तुमचे कन्सेप्ट किती क्लिअर आहे हे मॅटर करतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता युपीएससीचा जो रिझल्ट लागला त्याच्यात भरपूर पोस्ट भेटल्या पोरांनी, काही एकवीस वर्षावर झाली, कोणी पंचवीस वर्षावर पोस्ट भेटलेली. जो आता जो कोल्हापूरचा जो बिरुदेव झालाय, ऑलरेडी त्याची परिस्थिती खूप चांगली आहे आणि तो मीडियाने खूप त्याला गाजवून ठेवलं. हे चुकीचं आहे ना, पण त्याचं घरचं बॅकग्राऊंड तुम्ही दाखवलंच नाही, मग तुम्ही ते पूर्ण दाखवायला पाहिजे आधी सगळ्या गोष्टी. पण ठीक आहे, अं, ज्याचं ज्याचं हे ध्येय असतं. पण युपीएससी आणि एमपीएससी करण्यासाठी तुम्ही श्रीमंतच असाल असं काही नसतं. तुमचा अभ्यास आणि तुमचा प्रामाणिकपणे तुम्ही किती स्ट्रगल करताय हे मॅटर करतं.
बरोबर. म्हणजे मी वेळोवेळी विद्यार्थ्यांना सांगतो तसं की स्पर्धा परीक्षा तुमच्याकडून दोनच गोष्टी मागतात, एक तुमची वेळ आणि दुसरं तुमची कष्ट करण्याची तयारी. जर का या दोन गोष्टी असतील याच्यासाठी जगातली कुठलीच स्पर्धा परीक्षा अवघड नाही ठरू शकतात. फक्त या दोन गोष्टी पाहिजेत, एक वेळ तुम्ही द्यायला पाहिजे त्याला, वेळेबरोबर तुम्ही चीट नाही केलं पाहिजे, आणि दुसरं कष्ट करण्याची तयारी. तर हे असं म्हणजे ह्या दोन गोष्टी गरजेच्या असतात आणि त्या जर का दोन गोष्टी तुम्ही वेळेवरती दिल्या आणि स्पर्धा परीक्षा करायला आलात आणि त्या जर का केल्या तर मला वाटतंय की कुठलीही परीक्षा याच्या पुढे अवघड ठरू शकणार नाही. दुसरा एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे, पोस्ट मिळण्याच्या अगोदरचं आयुष्य किंवा लाईफ आणि पोस्ट मिळाल्यानंतरचं आयुष्य याच्यात काय बदल जाणवतोय नेमका?
पोस्ट मिळवण्या अगोदर मला खूप जणांनी नावं ठेवलं होतं सर, हे तुम्ही पण अनुभव आला असेल. आणि माझ्या रिलेटिव्ह मध्ये पण मला खूप नावं ठेवले होते, पण मी खचून न जाता स्पर्धा परीक्षा ही कंटिन्यू ठेवली.
हम्म हम्म.
घरी नाही गेलो त्याच्यासाठी, मी घरी जात नव्हतो कित्येक दिवस. मी माझं कंटिन्यू, मला किती जणांनी नावं ठेवायचं, मी त्या ज्या रिलेटिव्ह किंवा लोक गावाकडचे असतील त्यांना मी कधीच बघितलं नाही. मी माझा फक्त संघर्ष अभ्यास हा चालू ठेवला. पण सर एकच महत्वाचं असतं, जेव्हा ज्या दिवशी आपल्याला पोस्ट मिळते ना त्या दिवशी सगळेजण आपल्याकडे येतात. मग तीच गोष्ट माझ्या आयुष्यात झाली. माझा फायनल यादीमध्ये जेव्हा नाव आलं तर माझ्या गावकऱ्यांनी डायरेक्ट मला कॉल करायला लागले, माझ्या रिलेटिव्ह मधून कॉल करायला लागले, जे की मला त्यांनी कधीच आयुष्यात कधी कॉल नव्हते केले. पण मी स्वतः त्यांना मी स्वतः त्यांना पण कॉलचा रिप्लाय दिले, कारण की मी स्वतः गर्व नाही दाखवला. आता मला पोस्ट भेटले मग मी यांना कॉल कसं का उचलू, पण मी स्वतः कधी गर्व नाही दाखवला. त्याचा मला अनुभव आला खूप. माझ्या आईला खूप आनंद झाला कारण की मला पोस्ट भेटल्यानंतर, कारण की तिने तिला अश्रू अनावर नाही झाले, कारण की तिला पण माहिती होतं आणि माझ्या मोठ्या भावाला पण माहिती आहे मला किती जणांनी नावं ठेवलंय, हा पुण्यात जाऊन काय करतोय काय नाही, ह्या गोष्टी भरपूर जणांनी मला विचारल्या होत्या. पण ज्या दिवशी मला पोस्ट भेटल्यानंतर ह्या गोष्टी समोर आल्या सगळ्यांकडे, आणि गावामध्ये सत्कार, परत फोन बिन सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणून आता माझ्या आईला, माझ्या भावाला गावामध्ये सन्मानाने जातात, सन्मानाने येतात, गावात विचारतात, अं, आता तुमचा पोरगा आला का, काय आला का, सगळ्या गोष्टी मा- माझ्यामुळं माझ्या घरच्यांना, फॅमिलीला सन्मान भेटायला लागला गावामध्ये. ह्या- ह्याचा मला खूप आनंद होतो. मला माझी पोस्ट भेटली ह्याचा आनंद नाही, तर माझ्या आई आईला, माझ्या भावाला गावामध्ये सन्मान भेटला हे खूप महत्वाचं आहे. कारण की माझी माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर माझ्या आईने, माझ्या भावाने आणि माझे मामा या तिघांनीच मला सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांना कधीच विसरू नाही शकत.
सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की दोन पार्ट असतात. पोस्ट ही तुमच्या आयुष्याचा मिडल पॉईंट ठरू शकते. पोस्ट मिळण्याच्या अगोदरचं आयुष्य आणि मिळाल्या नंतरचं आयुष्य हे सगळं वेगळं असतं. आणि यात आपण जमिनीवरती पाय ठेवून राहणं किंवा जमिनीवरती राहणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तुमच्या त्या आयुष्यात मग फरक नाही राहणार. म्हणजे याचं चांगलं उदाहरण म्हणजे आपण ज्यांच्याबरोबर बोलतोय ते बघा. आता स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना वेगवेगळ्या अडचणी येतात, म्हणजे अभ्यासासाठी असतील म्हणा, पुस्तकं मिळवण्यापासून असतील, मेंटॉर बद्दल असतील, तर या सगळ्या अडचणीवरती आपण व्हीजेसी स्टडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नच करतोय, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. तर या अडचणीवरती तुम्ही कशी मात केली किंवा मेंटॉर कसे शोधले किंवा अभ्यासाचा पॅटर्न कसा ठेवला, पुस्तकं कुठली घेतली, कशी मिळवली, याच्याबद्दल थोडंसं सांगा.
मी स्पर्धा परीक्षा अभ्यास करताना मी प्रत्येक सब्जेक्टला एक एकच रिसोर्स यूज केले होते. पॉलिटीला असू, लक्ष्मीकांत असू दे, इकॉनॉमिक्सला मी देसले यूज यूज केला होता, परत जॉग्राफीला मी सौदी यूज केला होता. मी कधीच दोन दोन रिसोर्स वापरले नाही. करंट अफेअरला मी न्यूज पेपर, एक लोकसत्ता मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये द हिंदू, हे दोन न्यूज पेपर आतापर्यंत फॉलो केले आणि इथून पुढे पण मी तेच फॉलो करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला एकच सांगायचं विद्यार्थ्यांसाठी, तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना करा, मार्केटमध्ये खूप नोट्स, पुस्तकं, रिसोर्स खूप अवेलेबल आहे, पण त्यांना त्याच्याकडे जाण्यापेक्षा तुम्ही कोणताही एक रिसोर्स पूर्ण करा आणि तोच तुम्ही फायनल दोन तीन चार वेळा रिव्हिजन मारा. त्यातून तुम्हाला त्यात कन्सेप्ट क्लिअर करून तुम्ही पेपरला जावा, तुम्हाला सगळे क्वेश्चन अटेम्प्ट करा आणि सॉल्व्ह करा, सगळे क्वेश्चन सुटतील तुम्हाला. पण तुम्ही दोन तीन रिसोर्स यूज केले तर तुम्ही अजून अडचणीत जासाल. मला ते त्यांच्यासाठी एकच सल्ला आहे, तुम्ही फक्त एकच रिसोर्स यूज करा.
म्हणजे मर्यादित रिसोर्सने अमर्यादित यश मिळवता येतं, हा त्याच्यातला एक सांगण्याचा मतितार्थ आहे. अगदी शेवटचा प्रश्न, स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल महत्वाचा?
माझ्याकडून एकच सल्ला असेल, तुम्ही कोणताही एक्झाम देत असाल, एमपीएससी असेल किंवा युपीएससी असेल किंवा अदर सरळ सेवा किंवा पोलीस भरती, ते फक्त तुम्ही प्रामाणिकपणे करा. तुम्ही स्वतःला फसवत नाही ना हे बघा, कारण की तुमचे आई वडील तुम्हाला पैसे पाठवून जे तुम्हाला पुण्यामध्ये राहायला देतात त्यांची इच्छा आहे तुम्ही अधिकारी होण्यासाठी, त्यांना फसवू नका. कारण अभ्यास करताना भरपूर लोक आपल्याला डिस्टर्ब करतात, पण आई वडील आपल्या किती कष्ट करतात ते बघा. कोण किती कष्ट करते, आपले आई वडील कष्ट करून तुम्हाला पैसे पाठवतात. तुम्ही आई वडिलांना फसवू नका. तुम्ही अभ्यास करायचा असताना प्रामाणिकपणे करा अभ्यास, तुमचे यश तुम्हाला नक्की तुमच्या ध्येयापासून रोखणार नाही.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. अ, अजून काही वेगळ्या गोष्टी ज्या आहेत की तुमच्या आयुष्याबद्दलच्या असतील किंवा अभ्यासाबद्दलच्या असतील किंवा या कॉम्पिटेटिव्ह क्षेत्राच्या असतील, तर जर का तुम्हाला शेअर करता येईल आमच्याबरोबर, तर आपण आता त्याच्याबद्दलही थोडंसं बोलूया की कसं असतं आयुष्य एका आस्पायरंटचं, त्याच्याबद्दल.
माझं आयुष्य, मी गावाकडून आलो, पुण्यामध्ये आलो तर अभ्यास करण्यासाठीच आलो होतो. मी कधीच असं कुठं फालतूपणा या गोष्टी कधीच नाही केला. मला फक्त जिद्द होती ते अभ्यास करून अधिकारी होण्याची. आणि मी ते आता तर एकतर गेल्या महिन्यातच निकाल लागल्यावर कळलं मला. मला माझ्या आयुष्यात फक्त आता युपीएससीचा संघर्ष तो क्रॅक करायचा आहे. माझी इच्छा तेवढीच आहे पूर्ण, ती पूर्ण केल्यानंतरच मी स्टॉप होणार आहे स्पर्धा परीक्षेमधून. आणि माझी इच्छा आहे I P S होण्याची. मी I P S हा एवढं दोन वर्षात ही संघर्ष पूर्ण करूनच I P S पूर्ण ध्येयापर्यंत जाणार आहे. आणि मला मी ज्या पुण्यामध्ये राहत होतो, मी स्वतःच काम करून स्वतः करत होतो, त्याची ती गरज स्वतः आर्थिक अडचण भागवून करत होतो ना अभ्यास, याचा मला खूप आनंद होत होता आणि खूप हॅपीनेस पण होत होता. कारण की मी स्वतः पोस्ट स्वतःच्या कमाईनेच काढणार आहे, हे ह्याचा मला खूप आनंद होत होता.
हम्म.
म्हणून मी मी कधी घरच्यांना लोड दिला नाही, मला हे एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या, तुम्हाला जेवढं द्यायचे तेवढं द्या, बाकीचं मी माझा माझा खर्च करतो. मी आतापर्यंत घरच्यांना कधीही टेन्शन दिलं नाही. का तर घरची आपली परिस्थिती नाही, माझी आई आजारी असती म्हणून मी आईला कधी टेन्शन दिलं नाही, माझ्या भावाला पण दिलं नाही. पण आता जे हॅपीनेस मला भेटतोय, आनंद, कारण की मी स्वतः काम करून सगळ्या गोष्टी केल्या, तर मला त्या माझ्या ह्या पोस्टला मी आता काम करताना मला खूप आनंद होत आहे, कारण की आपण त्या स्टेजला आपल्या स्वतःपर्यंत काहीतरी गेलो.
नक्कीच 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 तुम्हाला युपीएससी ती सक्सेस मिळो आणि जी तुमची ड्रीम पोस्ट आहे I P S तर तीही तुम्हाला मिळो. तुमच्या बिझी शेड्यूल मधून तुम्ही वेळ दिला, व्हीजेसी स्टडीच्या टॉपर स्टॉक मध्ये आला, विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला, त्याच्यासाठी पूर्ण व्हीजेसी स्टडीच्या टीम कडून तुमचे आभार आणि धन्यवाद.
Thank you.